अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक संकटात नागरिकांना तातडीची मदत उपलब्ध करून द्यावी. मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेल्या वस्त्यांमधील नागरिकांना मदत करण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं यंत्रणा कार्यान्वित करण्याच्या सूचना राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक आपत्तीची माहिती पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडून घेतली. अतिवृष्टीमुळे नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या असून पाण्यामुळे धोका असलेल्या भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. काल झालेल्या अतिवृष्टीमुळे 11 महसूल मंडळातील गावांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं. काही भागात घरांची पडझड झाली असून शेती पिकांचं नुकसान झालं आहे. मात्र पूरस्थिती ओसरल्यानंतर नुकसानाची अंतिम आकडेवारी समोर येईल, असं विखे पाटील यांनी सांगितलं.